नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. आजची बातमी. आज दिनांक 14/9/2024 रोजी 11 वाजता श्रीगोंदा शहरामध्ये गणेश उत्सव व ईद ए मिलाद अनुषंगाने श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथून शनी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेन रोड, श्री संत रोहिदास चौक, विजय झेंडा चौक, कुरेशी मोहल्ला, सिद्धार्थनगर, श्रीगोंदा बस स्थानक, जामखेड श्रीगोंदा रोड, काळकाई चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शनी चौक असा गणेश उत्सव मिरवणूक मार्ग मिश्र वस्ती असा रूट मार्ग घेण्यात आला. रूट मार्गकरिता केंद्रीय राखीव पोलीस शीघ्र कृती दलाचे एक अपार पोलीस अधीक्षक 01, 2 DYSP 01, 3 police निरीक्षक 05, PSI 03 व 100 जवान, त्यांच्याबरोबर पोस्टेचे एक पोलीस निरीक्षक, 4 अधिकारी व 25 अंमलदार हजर होते.